Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक प्रकाश क्षिरसागर, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना नळदुर्ग. सध्या आपल्याला जी लंपी रोगाची साथ चालू आहे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे आणि आपण प्रतिबंध कसा करावा याची पण थोडक्यात मी माहिती देतो आहे. तर <clears throat> हा जो रोग आहे लंपी, तर हा जनरली गाई आणि बैल यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो. तर आणि संकरित जनावरांमध्ये या रोगाचे प्रमाण जास्त आहे. तसेच आपल्या एरियामध्ये म्हशींचे प्रमाण आणि देशी गायींचे प्रमाण जास्त आहे, तरी पण आपण या रोगाची काळजी घेणे फार गरजेचे आहे. या प्रतिबंधामध्ये सामान्यतः आपण आपल्या जे गोटे आहेत ते स्वच्छ स्वच्छ राखले पाहिजेत, कारण हा रोग हा मेनली कीटक जे डास, गोचीड, गोमाशा असे जे आहेत यांच्या चावण्यामुळे होतो आणि <clears throat> त्याच्यामुळे आपण आपल्या आपल्या गोट्यांची फवारणी करून घ्यावी. त्याच्यासाठी लागणारे जे औषध वगैरे आहेत ते आपल्या दवाखान्यामध्ये अवेलेबल आहेत, सर्वांनी संपर्क साधावा. तसेच या रोगाची मेन लक्षणं जे आहेत, लक्षणामध्ये काय आहे, जर पहिल्यांदा जनावराला ताप येतो, सुरुवातीला ताप आल्यानंतर त्याच्या डोळ्या आणि नाकातून असं पाणी पाणी यायला लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्या अंगावर अशा 1 ते 2 सेंटीमीटर किंवा त्याच्यापेक्षा छोट्या मोठ्या साईजच्या अशा गाठी तयार होतात आणि नंतर त्या गाठी फुटून जखमा वगैरे होतात. तर पण हा रोग हा एकदम बरा होणारा रोग आहे. जर सुरुवातीच्या स्टेजला ताप आला आणि तसं काही तुम्हाला सदृश लक्षणं काही वाटली तरी तुम्ही आपला पशुवैद्यकीय दवाखाना नळदुर्ग इथे संपर्क साधावा, इथं आम्ही अवेलेबल आहेत. आणि आपल्या याची जी लस आणि ट्रीटमेंट आहे ती मोफत आहे पूर्णतः. आणि आपले जे लसीकरणाचा विषय आहे तो सध्या शासनाच्या धोरणानुसार लसीकरण हे जिथं पहिला बाधित पशु येतो त्याच्या आजूबाजूच्या 5 किलोमीटरच्या परिसरामध्येच आपण लसीकरण चालू आहे. पण जशी जशी लस अवेलेबल होईल तसं आपल्याला पूर्ण जनावरांचे पण लसीकरण करायचे आहे. सध्या तरी आपण 5 किलोमीटरच्या परिघामध्येच लसीकरण करत आहोत. सध्या नळदुर्ग शहराच्या अंतर्गत आलियाबाद आणि रामतीर्थ इथं लसीकरणाचा प्रोग्राम आहे. त्याच्यानंतर कारण ते पण बाजूच्या 5 किलोमीटर परिसरात आलेले आहेत. त्याच्यानंतर बाकीची गावं पण आपण हळूहळू लसीकरण करून करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.